अतिक्रमणधारकावरती महसूल विभागानं बुलडोझर फिरवलेला आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर महसूल विभागाने ही कारवाई केली आहे. गोंदिया शहरातील रामनगर परिसरामध्ये असलेल्या रामेश्वर छोटा शिवमंदिर परिसरातील शासकीय जागेवरती किशोर फुंडे यांनी अतिक्रमण केलेलं होतं. अखेर महसूल विभागानं पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये अतिक्रमण झालेल्या जागेवरती बुलडोझर चालवत अतिक्रमण काढलेलं आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भाऊराव चव्हाण सहकारी कारखान्यावरती ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी धडक मोर्चा काढत आंदोलन केलं. कारखान्यावरती ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा आर्थिक शोषणाविरोधात आणि विविध मागण्यांसाठी हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये विराट मोर्चा काढण्यात आला. मुसळधार पावसामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात सापडलेला आहे. सोयाबीन पीक विमा देऊन मदत करण्याची मागणी केली आहे. सध्या राज्यभरात धनगर आरक्षणाचा मुद्दा चांगलाच चर्चेत आलेला आहे. अहमदनगरच्या नेवासा फाटा येथे गेल्या नऊ दिवसांपासून धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी उपोषण सुरू आहे. मात्र सरकार या आंदोलनाची दखल घेत नसल्यानं जलसमाधीचा इशारा आंदोलकांकडून देण्यात आलेला आहे. त्यातच आता दोन आंदोलक उपोषण स्थळावरून बेपत्ता झाल्यानं मोठी खळबळ उडालेली आहे. धनगर समाजाला आरक्षणाच्या मागणीसाठी जलसमाधीचा इशारा देण्यात आलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरा संगम येथील गोदावरी नदीकाठी आंदोलकांची चिठ्ठी सापडली आहे. गेल्या नऊ दिवसांपासून नेवासा फाटा येथे आमरण उपोषण सुरू आहे. सरकार दखल घेत नसल्यानं जलसमाधीचा इशारा दिलेला होता. हिंगोलीच्या कळमनुरी मतदारसंघामध्ये आदिवासी समाज बांधवांनी प्रशांत बोडके यांच्या नेतृत्वामध्ये तानाजी मुटकुळे यांच्या विरोधात आदिवासी बांधव आक्रमक झाले आहेत. मुटकुळे यांच्या फोटोंना चपला मारून निषेध व्यक्त करण्यात आला. मराठवाडा आणि विदर्भात देखील सर्वत्र पावसाच्या सरी कोसळणार असून सर्वत्र विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रात्रीपासून पावसाच्या जोरदार सरी कोसळू लागलेल्या आहेत. अमरावतीमध्ये नवीन जिल्हा स्त्री रुग्णालयाचं उद्घाटन झालंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते जिल्हा स्त्री रुग्णालयाचं उद्घाटन झालं. अमरावतीमधील स्त्रियांसाठी दोनशे खाटांचं स्त्री रुग्णालय तयार करण्यात आलंय.
अमरावतीत प्रहार जनशक्ती पक्ष दिव्यांगांच्या मागण्यांवरून आक्रमक झाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अजित पवार यांनी दिव्यांग बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावरती प्राथमिक शिक्षकांनी विराट आक्रोश मोर्चा काढत राज्य शासनाच्या धोरणांचा निषेध केलाय. शहरातील कल्याण भवनपासून या मोर्चाला सुरुवात होऊन जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपल्या मागण्यांचा मोर्चा नेला. राज्य शासनाचं धोरण हे शिक्षक आणि शिक्षक विरोधी असल्याचा आरोप यावेळी शिक्षकांकडून करण्यात आला. जुनी पेन्शन लागू करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. राज्य शासनाच्या धोरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी शिक्षकांनी केलेली आहे. मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक यावेळी आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. मुळशी तालुक्यातील हाडशी येथे फेरफटका मारण्यासाठी आलेल्या हिंजवडी I T पार्कमधील चार उच्चशिक्षित तरुण तरुणींना चोर समजून स्थानिक ग्रामस्थांनी त्यांच्या मोटारीचा तब्बल वीस किलोमीटर पर्यंत पाठलाग केलाय. मोटारीवर दगडांचा मारा करत त्याची काच फोडून टाकली. यामध्ये सर्वजण जखमी झालेत. विशेष म्हणजे व्हॉट्सअपवरून गावोगावी ही खबर पसरल्यानं त्यांना मावळातील कामशेतजवळ मारहाण झाली. कामशेत पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं त्या चौघांचा जीव वाचलाय. सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वरदान ठरणारा चांदोली धरण चौतीस पूर्णांक चाळीस टीएमसी म्हणजे शंभर टक्के भरलेला आहे. या जिल्ह्यातील बळीराजा मात्र सुकावलाय. चालू वर्षी पाण्याचा चांदोली धरण शंभर टक्के भरलं असल्यानं प्रश्न मिटलेला असून या दोन जिल्ह्यातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न आता मिटलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसानं जोरदार हजेरी लावलेली असून हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस झालाय. हवामान खात्याचा अंदाज खरा ठरलाय. सध्या जिल्ह्यातील विविध भागामध्ये सोयाबीन काढणी सुरुवात झालेली असून शेतामध्ये कापून टाकलेलं सोयाबीन पाण्यात भिजण्याची शक्यता होती आणि त्यामुळे पाऊस आल्यानं हे शेती पीक भिजलेलं आहे. त्यामुळे शेतकरी हा संकटात सापडलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उभं असलेलं सोयाबीन, कपाशी आणि तुरीचं पीक वाया गेले. शेतकऱ्यांना मोठ्या मेहनतीनं पिकवलेल्या सोयाबीनच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. सोबतच मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं देखील उन्मळून पडली आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसानं शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं केलेलं आहे. गेल्या दोन दिवसांपासून धुळे जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसानं अक्षरशः झोडपून काढलेलं असून धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचं मक्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. लागवड केलेल्या मक्याचं अक्षरशः माती झाली आहे आणि तयार झालेल्या मक्याच्या पिकाची कापणी करून मका शेतामध्ये साठवून ठेवलाय. मात्र अचानक झालेल्या मुसळधार पावसामध्ये संपूर्ण मका पाण्यात भिजल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय.
गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावली. परतीच्या पावसानं जिल्ह्यामध्ये जोरदार हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असलेल्या हलक्या स्वरूपाच्या धान पिकांना यामुळे धोका निर्माण झालाय, तर मात्र भारी धान पिकाला यामुळे फायदा होणार असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. अमरावतीत नवीन जिल्हा स्त्री रुग्णालय उद्घाटन सोहळा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते जिल्हा स्त्री रुग्णालयाचं उद्घाटन. अमरावतीतील स्त्रियांसाठी दोनशे खाटांचं जिल्हा स्त्री रुग्णालय तयार करण्यात आलं. नवीन जिल्हा स्त्री रुग्णालयाचं उद्घाटन करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह आमदार सुलभा खोडके देखील उपस्थित होत्या.